अ बाबू <laughs> काय करून राहिला? आ चल चल बाहेर चालतं का? भू चलतं भू.
माय बाई, तेच तर म्हटलं. बापा बापा तुम्ही घेतलं का? काय वाकई नाही गोंधळी नाही खाली? हा <laughs> कपडे भले करीन ना तो.
तुही माय पाय काय म्हणते, मा पोर काय ते हुशार आहे ते, त्याला माहित आहे बाबानं गोधडी घेतली नाही, वाकई नाही धुंगी खाली ओली नाही करू, माहित आहे ना बाबू, हुशार आहे माय पोरगो मावानी.
<laughs> मग काय तर बापा बनी लेक हुशार. हा <laughs> बरंच घेतलं.
काऊन मला का मग पोराला घेऊ नाही का? अरे बाबू मला काय घेता येत नाही का? ते लय लहान होतं तर घेता नाही येत जाईल. आता पाय कसं पाहिजे मांग. हो हे म्हणते घेतलं म्हणते बाबूले, मग बाबूले का बाबा घेत नाही का? घेते, राजा आहे हा. अ महाराजा का बा हे याला एवढी चड्डी घातली, हे फिटफिट नशीन होते याला उन्हाळ्याची.
<laughs> काय आईनं घातली वाटते का पिंकीनं घातली असेल? आई याने चड्डी कोण घातली बा?
आई मीच घातले ते.
हे पिंकीनं घातली म्हणलं की नाही. अहो बाई त्याला घालू नाही, त्याला कापा पडते ना लंगोटान त्याचं.
अहो आई थांब ना, लंगोट नाही घालायचं त्याले, त्याला शरम लागत असेल. आजी तशी त्याला लंगोट बांधून देते, म्हणते हवा लागली पाहिजे त्याच्या सुसुले. कायची हवा, त्याला शरम लागत असेल ना, असं कोणाला नंगू पंगू ठेवता?
<laughs> माय बाई येत आता नवीनच आणलं. माय तो भावाला शरम लागते का? अरे ऐ ऐ भोंगळ्या शरम लागते का तुले? हा म्हणून बहीण चड्डी घालून दिली. माय बाई चड्डी घातली आणि कंबर बारीक झाली तर आतापासून ते इलेस्टिकची चड्डी घालून दिली त्याले आणि कंबर बारीक झाली तर हा काढावं दे इले का हाय.
नाही बाबा काढू नका, सगळ्याच्या समोर त्याची चड्डी काढता. <laughs> शिवम बाबू चल आपण चल अंदर चल, मी तुला पाळण्यात टाकतो. मग शिवमले सगळ्याच्या पुढे नंगू पंगू करतात, त्याला काही इज्जत आहे की नाही? हा लंगोट बांधून देतात त्याला उलचक, सगळं दिसते सुसू.
<laughs> पाय हो पाय रे तुझी बहीण काय म्हणते. हा <laughs> दीदीला म्हणा दीदी मी लहान आवाज हो, मग मी मोठ्या झाला की अजून मी लय लहान आवाज हो. हा ना बा? हा दीदी पण काय म्हणते?
<laughs> हो ना पिंकीच्या गोष्टीचं ऐकलं तर पिंकी तर त्याला तर काय करायचे बाई. हा आतापासून घाल नाही बाई, लेकराची कंबर बारीक होत असते, मग ते इलेस्टिक फिट फिट राहते. हा आणि लहान लेकरू लय सू करत राहते, मग हमेशा ते ओलं ओलं राहते, म्हणून ते लंगोट बांधतात की हा सुकते मग हवेनं, याच्यासाठी असते ते. आणि ते कंबर बांधून नसतात ठेवत लहान लेकराची, बारीक होती बापा, कंबरले कापा नाही पडत का बाबूच्या?
मग ते डायपर काऊन नाही वापरत हो आई?
काय नाही वापरायला लागत काय हो बाई, आपल्या घरी काय एवढं. बरं उघडं बुगडं तू अशीच होती लहानपणी. हा चालली म्हणजे आता <laughs> आता शहाणपणा करते.
आई काही नको बोलू, मोठी झाली ना मी आता.
<laughs> मग मोठी झाली तर मग लहानपणी तुला तसंच ठेवलं तर सगळ्याला तसं ठेवतात. त्यात काय असते? आ काळावं त्याची चड्डी काढून टाका या पोरीच्या नादी लागसा कापा पडीन बाबूले.
अरे बाबू आ <laughs> अरे ए शिवम, आ काय चालू आहे? हा दीदी म्हणते काढू नका, आई म्हणते काढून टाका. काय करा बापा आता पोराचं कसं करावं आता? आ सगळ्याच्या पुढे नंगू पंगू करणं लावलं. आ <laughs> राहू दे घंटाभर, पिंकी म्हणते तर राहू दे, राहू दे हो बाई, पण रोज रोज नको घालत जाऊ. आई सांगते, आजी सांगते, ते ऐकत जाय बा. ते बाई बाबूले मग ते अं, हे होईन ना, ते लघवी करते की नाही हमेशा हमेशा लेकरू, तर लघवी गिगवी उभरीन बाई त्याले. ते चड्डीन गिड्डी काय कामाचं हो बाई, ते बरं असते, ते जुनं तेच चांगलं असते, ते लंगोटच बांधत असतात लेकराले.
अ पिंकी, पिंकी वा.
हा आला हो हे काय पाहिजे होतं माय वय काय रे ये माय बाई हो कुठं चालला बाबा हिरो बनून?
हा, मी चाललो मामा मामाच्या घरी. अ पिंकी, चालला का रे? तो मामा आले का? नाही मामा, मामा तर काही रिकाम पण नाही. मीच चाललो मग आता. मामा काही येत नाही तर का उन्हाळा होऊ देऊ, मग मी चालला जातो. <laughs> मी तुला विचारायला आलतो, कसा दिसू राहिलो पिंकी मी? मस्त दिसून राहिला. गॉगल कोणाचा आहे रे? अपमानच करतो मलाच आहे ना, तू सांगितलं नाही की मी घेतला. अन ड्रेस कसा दिसून राहिला? हात ड्रेस घालून राहिलो मी. माझ्या चुलत मामबहीणचं लग्न आहे ना, तर मा मामबहीणच्या लग्नात तर हात ड्रेस घालून राहिलो मी, असा गॉगल गिगल लावीन म्हणून तुला विचारायला आलो की कसं दिसतो मी, चांगला दिसतो ना?
मम्मीचं लग्न आहे का रे कृष्णा?
हो काका, मा चुलत मामाच्या पोरीचं लग्न आहे ना, मग म्हणून चाललो. माझी आई मग मागून येते, मी चाललो पहिले.
वा वा, आता मामाच्या पोरीचं लग्न आहे तर तुला जाच लागेल ना, बुंदी गिंदी काढायले, पाणी गिनी भरू लागेले नाही?
<laughs> हो, मा मामानं स्पेशल बोलावलं. आम्हा सख्खा मामा काही कामाचा नाही, आले हातात करत राहते. मा चुलत मामा लय चांगला आहे. मले मले काही मले किसनराव म्हणते मा मामा किसनराव. हो, आम्हा मामा तरी लेकाचा किसने किसनेच करत राहते मले. मग त्या मामाच्या घरी चाललो ना मी, माहित आहे का? आता मी त्याच मामाच्या घरी राहणार आहो, लगन घरी. लगन घरी लय मजा असते तशी बी. अगं पिंकी, सांग ना, मी कसा दिसू राहिलो? हाच गॉगल लावू ना का तुम्हाला काळावाला लावू?
काळगुलच लावू नको तू, काळाही नको लावू ना, लालही नको लावू. गॉगल कायले लावतो? गॉगल लावून पंक्ता वाढशील तर पंक्तीत गॉगल पडला, एखाद्या बुडीच्या वरणातच गॉगल पडीन ना मग.
मी गप्पा वाळणार स्टाईल ना बरं स्टाईल ना. मामाच्या पोरीचं लग्न आहे मला, या मंगळवारी वाळणार. बफे आहे बफे. काल ये ना तू पिंकी.
ते मॅटास का रे? निकाल येणार रे मॅटा. बरं जाय अन काही येशील रे?
आता लग्न झाल्यावर येईन ना चार पाच दिवसानं. हं. काय करू राहिला शिवम? अ शिवम, ए गोंड्या, अरे मी कसं दिसू राहिलो सांग बरं.
मांजरा विहिरीत पडल्यासारखा दिसून राहिला असा म्हणते मा भाऊ.
झाला का धंदा? नाताची आंघोळ गिंगोळ झाली का राहिली? आजी तर बाई नातातच गुण झाली बाई, आता तर चक्करही मारत नाही बाई आजी. आ एकच पोरगी आहे का बाकीच्या काय का आम्ही काय का वाऱ्यावर सोडलो का? का मामा एकाच पोरीला धरून बसली. आता नातानं बाई फटकूही देत नाही बाई, नातानं लय पकडून ठेवलं बाई आजीले. झाला का म्हणलं धंदा?
<laughs> ये शांता, म्या म्हणलं कोण होय. अ, धंदा धंदा होते का माय, दिवस जाते पण धंदा होत नाही. <laughs> ये हा मग काही नाही, बाबूजी लंगोटा धुवून राहील ती, <laughs> त्याचे कपडे बावते धुवायचेच राहील ते आज. म्हटलं धुवाून लगे भाऊ घालून द्या, बातच वाहतात ते चिमटे सांगले बाई काल पाहुणे ते चिमटे आणले, मग ते ना ते चिटकले. <laughs> ते मग ऊन आता हवा भल्ली सुटते ना माय, बातच उडतात इकडे तिकडे पडतात खाली, नाही तर उडतात. मी म्हणलं बाई ते आणा बाई ते मोठे कपड्याचं कसं काही वाटत नाही, लेकराच्या भाव ते कसे उडाले गिडाले तर जसं वाटते म्हणाले. <laughs> तिथलं धुतले आता अन लावूनच राहील ती चिमटे द्यायला भाऊ घातलं तर. झालाय का तुम्हाला धंदा?
हो झाला. आज काय मी एकली जा, ते जवळ गेले गावाले अन बबड्या जायला कॉलेजात, त्याच्याच्यानं मग मी काय एकटीच हो. मग आज काय धंदा? काहीच नाही धंदा. <laughs> बसली कोणा सकाळची. शेवटी म्हणलं चल आज मीनाच्याच घरी जातो <laughs> म्हणून आली. आ तू काही येत नाही माय, तू गुतली नातात, नाताच्यानं काही तुला फटकणच होत नाही जिकडे तिकडे काही. हा
काच व शांता हे पाय दिवस निघते तर संध्याकाळी लोक चालूच असतो ना माय, मी तरी एक एक काम निघतेच. आता बाय तीन बायचं करणं म्हणले का सोपं राहते काय? तरी आता मीना वरच्या वर तिचं तिचं हे करून राहिली, पण तरी तिला का धंदा येत- करू देता येते का?
सव्वा महिना काहीचा येते हो मा तिचा.
आता या एकादशीच्या अं, तवड्यात होते तिचा सव्वा महिना जसा, आता येणारी एकादशी आता तर मग सव्वा महिना झाला की थंडापर्यंत हात गीत घातला की मग तरी लय मोकळे होते काम.
हो तरी शिजर आहे तर आराम पाहिजेच.
मग काय तर माय आराम तर पाहिजे माय, तीन महिने हो तीन महिने आराम करतात म्हणतात शिजरचा, मग काय तर. हो नाही पण तसं म्हटलं पाण्यात हात घातला की मग जसं फरक पडते ना तसं.
हो हो मग काय तर. हो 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 हं. आशा बाई येऊन राहिल त्या म्हणे.
नाही माय तिच्या घरी पाहुणे गेले, हे तिचे सासरचे लोक गेले तर मग काही जमत नाही. नाही तर म्हणे ते श्रावणीचे पेपर झाले की येतो येतो, आता हे बाबूचं बारसं करण्यासाठी <laughs> त्या वक्तीच म्हणत, पण ते श्रावणीचे पेपर चालू होते, लागे राणीचे पेपर, आता लेकराच्या परीक्षा, त्याच्यानं ते म्हटलं ठरलं जसं तुला तर माहित आहे की बा घरच्या घरी करा मग कार्यक्रम मग करू. मग आता त्याचे पेपर झाले तर म्हणे ते येतो, पण ते तिच्या घरचे गेले लोक, तिचे सासू सासरे देराणी हा, जायला आहेत म्हणे, तर ती आला तिचा फोन येईल आहेत म्हणे. तर मी म्हटलं मग ते का बाई आता का आपले काय तीत काढून कार्यक्रम आहे, काही बी केला जाते, उ, या म्हटलं तुमच्या सोयीनं. <laughs> आणि बरं मीनाले जसं अं, सव्वा महिना झाला, जसं जसं उभार दिवस झाले की हिचे जरा हातापायात तणाना येते, जरा लेकरू साजरं सटकर होते. <laughs>
हो हो मा बरोबर आहे. अं, निजेल आहेत वाटते दोघे मायले का पाहिलं माय दरवाजा वडेल आहे.
हो आता तिचं अंग धुणं झालं अन लागे बाबूला न्हाणलं तर निजलेच तीन दोघं मायले का. <laughs>
हो का, तो स्वयंपाक झाला न दे ना काही भाजी गिजी चिऱ्याची असेल तर दे, मी करतो. आज मारी कंपनच आहे, काही मला घरी धंदा नाही.
हा व माय, मग रिकामपण आहेत का? एक दिवस रिकामपण भोगू नाही काय? हा? का धंदाच करा लागते का रोजही? <laughs> बस काय नाही, हे दोन चार वावते धुतो मी आणि करतो मग स्वयंपाक. काही हे नाही स्वयंपाकात बाई मीनाचं झालं सारं, मीनाचं कर स्वयंपाक. आता तिले बारा वाजता देईन जेवायला, तिचं वरण शिजूनच राहिलं. अन हे काल माय पाहुणे ना फणस आणलं माहिती, फणसाची भाजी करतो आज. मसाला वाटा लागते, हे करावं लागते, मग आता आमचं होतेच आहे. तिचं करतो पहिली मी, तिले देऊन देतो आणि मग आमचं चालतेच आहे. <laughs>
हो मा तसंच असते बायतीन बाईच्या घरी कसं असते तर. हं. दाखव दे मग मसाल्याचं सामान काढून, मी बसतो ती भाजभूज करून देतो तुला, तेवढाच तुला आराम, तोही धंदा लवकर लवकर होते.
का आले वा? <laughs> राहू दे. अरे बाय, आता घरी नको जेऊ मग, अतिच जेवजो. हा एकलीच आहे म्हणतं, कुठे गेले म्हणलं जावाई बा?
मग ते काय सतरा नवरे न एक नावरे हं? <laughs> त्याच्या लय दिवस आहे ते ना तो तिच्या त्याच्या देराचं पोराचं फायनल आहे तर ती गेला हा माणूस. कुठे जास लागते ना बाई या माणसाले, खांद्यावर दुपट्टा टाकलं की निघाला. आपण काही नाही नुसतं म्हणत आणि नाही म्हणून ऐकतात कुठे, म्हणून आपलं बसा तोंड इसकत जा जात. आता सांगा, आता उन्हा तानाचं काही काम आहे का? पण नाही फोन आला मुले आणि जास लागते मुले, म्हणलं जा मग हेडा तिकडे उन्हाची.
हा व चार चौघातला माणूस आहे, कोणी भलावते, वयक पायक हाय माणुसकीच्या माणसाले, समजदार माणसाले, हुशार माणसाले कोणी भलावत असते. <laughs> गाफल असतात तर कोण नाही भलावत, पण राहू द्या. <laughs> आता असतेच मग, हुशार माणूस आहे, चार चौघातला आहे म्हणून भलावतात. असं असं सोयरीक संबंधासाठी गेले मग नाही बराबर आहे. मग काय, मग संध्याकाळ लोक येतात, मग टिक्केच लागतात काय, मग काय घोर आहे, जेवण खाण करूनच येतात मग तिकून.
हो म्हणूनच म्हणलं ना आज मीच हा म्या टाकून दिली एक भाकर अन लागे वांग भुजलं अन जाय तिकडे आता चटणी न वांग अन लागे भाकर जेवून घेईन, म्हणून माझा धंदा झाला. आज काहीच नाही केलं मी, <laughs> जाय हिंडूनच राहिली इकडे तिकडे, बसेल कोण्या सकाळची. म्हणलं चला आता मीनाच्याच घरी बसतो.
बरी आली <laughs> बरी आली, काय जाऊ नको मग आता घरी, राहू दे ते भाकर तोय तशीच नाही इकडे घेऊन येजो. हा अन चांगलं ब- फणसाची भाजी करू हा आणि जेवू सगळे मिळून. घरी काय एकले जेवता वा?
नाही बाबा नाही, मी केला ना स्वयंपाक.
केला म्हणून काय झालं, राहू दे संध्याकाळी जेवजो ते. <laughs> स- फणसाची भाजी करतो ना, तू शिकू माय कशी करतो तर तो हातची कर, नाही तर मग करतो हातची साजरी, नाहीतरी मा हातच्या कधी एवढी साजरी येत नाही. मला सांगू काय, मला एवढी येतही नाही, तरी पण वजे वजे करतो मी होती. असं वाटते बाई प- पसंत पडते नाही पसंत पडत, पण काही कोणी म्हणत नाही बाई, कशी हो न काही हो जेवतात पाहुणे जेवतात आणि बुडे बाई जेवतात, काही म्हणत नाही, तेले गरम गरम देऊन देतो मी. आता कसं मा घरी बी करतो पण फरकच पडते.
नाही मामा, साजरं करता तू. <laughs> दाखव मग, मी करतो मग भाजी कधुई मग तू काय कपडे गिपडे धुवायचे राहिले तर दे बस सामान काढून दे.
तसं म्हणते काय? कर मग आता. का बाई, मायच्या भेटीला जातो म्हणस गेल नाही मग?
काच हो मा, हे घर पिछा सोडते का? हा, एक झालं की एक, एक झालं की तेच असं सरत नाही. मा इकडे चाललो, तिकडे चाललो, ढिंगलास मैले चाललो, फिंगलास मैले चाललो. आपलं कुठे दुधानं वाजवतात त्याच्या मधात आपल्याला मुकच राहावं लागते. नाही तर म्हणलं मी म्हणलं जातोच आता चार पाच दिवसासाठी माझ्याजवळ राहतो हाय म्हणून ये म्हणते ते. ते मेल्यावर कोण म्हणीन व ये? हा? कोणाचा भाऊ कोणाची भावजय काच व जाणं नाही होत. आ घर तर सरत नाही माय. म्हैस दुभती आहे त्यातल्या त्यात या माणसाचे दौरे चालूच राहतात. ते पोरग त्याच्या तालात आहे, ते काही घरात पाहत नाही, काही करत नाही. मग आपण गेलो तर कसं सारं वाऱ्यावरच जाते. दोन दिवस फटकणं होत नाही मामाला काय सांगू. माय वाट पाहत अशीन म्हणते शांती येत नाही. हा, लहान बेईमान झाली का गुतली संसारात, दोन दिवसासाठी येत नाही अशी म्हणत अशीन माई माय. पण काय करू, मला का जाणे वाटत, पण निघणंच होत नाही ना माया घरातून.
काही नाही व बाई, घर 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 करू नको. काही तोल्याच्यानं वालं बाकलं होत नाही. आ बाईच्या जातीलेच वाटते फक्त मी आव म्हणून सारं घर चाललं. अव काही नसते, कोणाचं अळत नाही. जाय पडू दे तसंच सारा पसारा आणि जाय तू बी तेव्हा मायाच्या भेटीले. अव जीवा जीव हाय म्हणून म्हणते तरी ते ये. आ माय मेली की जाशील का मग दहा रोज राहिले, मग ता राहून तिले का कळते काय माई पोरगी आली का नाही आली? त्याच्यापेक्षा आता म्हणते ते तर जाय राय मायजवळ. आ रातभर निस तिच्या जवळ, जेव तिच्या संग, तिच्या आत्म्याले बरं वाटीन, मग तर जाशीलच की नाही.
अव मा, पण मा घरी लय घोर आहे ना.
काही फरक नाही पडत, काहीच फरक नाही पडत. तू जाईन राय महिनाभर पाय, काहीच नाही तर पाहुणाही बरोबर त्याच्या हातानं करते, सबन होते. आपणच सारा लोड आपल्या डोक्यावर घेतो आणि सारे आयते नंदई करून ठेवतो आणि तेले फक्त फुकटची मोल करीन भेटते, दुसरं काय असते? आ सकाळी तू मेली तर का तुझ्या घर राहते काय? काय म्हणशील तू? म्हणशील माय कशी दलिंदरासारखी बोलते. सत्य आहे ना, बाई मेली तर कोणाच्या घरात वाऱ्यावर गेलो माय. आ सबन आपापल्या कामाला लागतात. ते असे लोकच तिले पिडून खातात फक्त. ते मेली की फटोले हार घालतात आणि कोपऱ्यात ठेवून देतात आणि याच्या कामाला लागतात. कोणी कोणासाठी थांबत नाही. आपण आपले नाते सोडू नये बाई. आ काऊन काऊन तू तर मायच्या भेटीला जात नाही? जाय, मी सांगतो तुले. आणि त्या पाहुण्याला लय स्वयंपाक मशीन येतं, देत जाय धाडून इकडे जायले, नाही तर मी देत जाईन स्वयंपाक करून. त्या बाबड्याचा स्वयंपाक करून देईन, त्या पाहुण्याचा स्वयंपाक करून देईन. खायचा रोना असते या माणसाचा, नाही तर काय गाम आहे ते.
जाय तू मायच्या भेटीले, असं टाळू नको. अव माय हाय म्हणून म्हणती येव बाई येव बाई. आ माय तर दुनियेत कोणी विचारत नाही व बाई, जेवली का, झोपली का, दुखते तो आलं का, मन काय म्हणते का, शरीर काय म्हणते, कोणाला काही गरज नाही. कामाले हजर राहा. आ ते कसं जु- बैलाले झोपल्या जाते जुवाले, त्याला विचारते का कोणी थकला का रे बाबू, पाय दुखतात का? तसंच बाईच्या जीवाची गती आहे व बाई, तिले सकाळून उठून कोण नाही विचारत रातभर निजली का, झोपली नाही तर तुला डोकं दुखते का, हा सकाळून उठली की लागा का मले, अशी गती असते बाई. अन काल आपण आपलं मायबापाचं मन मोळा. हा मी सांगतो तुला, जाय आणि काही टेन्शन नको घेऊ, घरचं सबन होते, काही राहत नाही काही अळत नाही तो अचानक. जाय तू चाजरी दोन चार दिवस राहून ये माझ्याजवळ. तिच्या मनाला किती बरं वाटेल की माई लेक बोलावलं तर माई लेक आली आणि राहिली.
असं म्हणतं का मा? खरंच येऊ दे आज संध्याकाळी यायले. सकाळी सकाळूनच चालली जातो. सात वाजताची एसटी आहे मा गावातली, डायरेक्ट वळाखाली उतरून देते, डायरेक्ट गावात जाते एसटी. काही एसटी बदला लागत नाही ना, काही कोणाला बोलायला लागत नाही ना, काही नाही. क- जातोच मग सकाळी मा. बरोबर आहे तो आलं. <laughs> मै माय वाट पाहते. आपच करून हे काही करत खावत का तिकडे खिचड्या रांधत का उपाशी राहत. <laughs> नाहीतरी मला म्हणतात काय ढंगाचा स्वयंपाक करतो व, कळकल्या पोया करतो, भाजीले ढंग नाही, पोहे करतो तर कळकले करतो. पण आता खाऊ देतो जवायले चांगलं आठ दहा दिवस हातानं हातानं खात का हाटेला जाऊन खात आ? <laughs> जातोच मग सकाळ सकाळूनच मी.